हे बघा इथे मावशी जवळ ना माकले आहेत.
या घे मंजुला,
मावशी माकले कितीला आहेत या?
या 200च्या.
200च्या सर्व.
तर थोडंसं वास्तू वगैरे आपण बघूयात कशी आहे घराची, काय आहे ते. ठीक आहे, कारण आपल्या स्नेहाने अश्विनला लाभलं पाहिजे घर. सेक्टर 10 आहे का हा? पाणी काय 24 असणार का कसं आहे? ह्याचं काय बोर वगैरे मारलंय का? हा, सिडकोच पाणी. बघा ही माझी हालत बघा, माझं स्टार्टिंगला व्हिडिओ बघा कसा होतो आणि हे फ्लॅट बघून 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 आता आमची हालत बघा.
3 ते 3.5 तास झाले.
तरी मला कॅमेरा राहायचं म्हणून इकडे पांढरा पिंढरा लागलेलं पुसलंय मी.
अजून पण फ्लॅट बघायचं दादा.
अजून बघायचे. आता पण आहे ना आपलं एक फ्लॅट मला खूप जास्त आवडला आहे पर्सनली. तर हे मी सगळं वास्तूचं घेऊन आलेलो आहे, जे बेसिक मला येतं. आता ते अप्रॉक्सिमेट आपण एक डिग्रीज घेतल्या आहेत त्या फ्लॅटमध्ये मी उभं राहून मोबाईलवरती. आता मी बघतोय की कुठलं direction, door, bathroom, bedroom, kitchen, windows कशा आहेत. हे बघा मित्रांनो, एवढं सगळं जेवण बनलेलं आहे. आता जेवणावरती ताव मारणार आहे. मटन आहे, चिकन आहे, भाकरी, पॉम्फ्रेट आहे, बोंबील आहे. मलाही तुम्हाला काही विचारायचं आहे, माझ्या डोक्यात आलं असंच पटकरून. तर डिस्कशन चाललेलं आहे की घर म्हणजे काय हे एका शब्दात सांगायचं आहे.
एका शब्दात.
हा, तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये एका शब्दात लिहा की तुमच्यासाठी घर म्हणजे काय.
हा. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin Gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो आता सकाळचे वाजलेत 6:45 आणि आता आपण ना पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये आलो. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल आज आपल्या घरी ना दादा येतात, म्हणून आपण फिश मार्केटमध्ये आलो मच्छी घेण्यासाठी. मच्छी मार्केट तर लागलेलंच आहे, तर चला जाऊया आता मार्केटमध्ये आणि जी जी आपल्याला मासली हवी ती मासली घेऊया. हे बघा इथे चिंबोर आहेत. कसे आहेत या?
सगळे 4000.
4000च्या, सर्व 4000च्या खरपी चिंबोर आहे त्याच्यात. हे बघा इथे बोयटा आहेत. कितीला वाटा आहे यो बोयटांचा? यो वाटा कितीला आहे बोयटांचा? हा सगळा सर्व 500 रुपयाला बोयटा. ही बघ किती आहेत 500 रुपयाची. बोंबील बघा
काशा कुठे गेला?
आलाय का काश्या?
काशाचा नाही
काशाच आहे ना. आपण पापलेट बघूया. हे बघा इथे मावशी जवळ ना माकले आहेत.
या घे मंजुला,
मावशी माकले कितीला आहेत या?
या 200च्या.
200च्या सर्व. बापरे, 200 रुपयाच्या बघा किती आहेत माकल्या. आणि बोंबील
बोंबिलो 500चा वाटा येतो, 1000 रुपयाचा वाटा.
हा 1000 रुपयाचा आणि हा 500 रुपयाचा. ओके,
वर्षाच्या भावाने भाव कसे?
होलसेल रेट आहे. मार्केट आता तसे लागतोय. हे बघा पोपट मासा हे बघा इथे वरस मसा आहे. ताई कसं आहे? 150 रुपयाला देणार. बाबा बाबा किती आहे
वर्षाला आहे मग.
Wholesale rate.
100 ते 3 8 आहे त्या.
कितीला आहेत मांदिली? 350 रुपयाला. 300 रुपयाला देणार. हा बघा, हा जवला बघताय ना, 100 रुपयाला वाटा. आणि बांगड्याची पाटी कशी आहे? 1200 रुपयाला. 1200 रुपयाला पाटी. रावस बघा, रावस कसे आहेत दादा? 700. 700 रुपये किलो रावस. पापलेट दाखव ना आपल्याला एक चांगली साईज, जास्त मोठी पण नाही पाहिजे. हा
किती करू?
4. यो काठ जास्त मोठा आहे. हा थोडासा मीडियम. हा तो हाताजवळ आहे तो.
हो चालेल बाबा.
हा हा
मोठा देव का मोठा देव?
ओके
ना बारीक पाहिजे.
बस. किती दादा याचा?
हे 1500चे होतं.
ओके, साफ पण करून घेतो.
राशुनी त्या काठी अर्धा करते.
हे बघा इथे बोंबीलच्या पाट्या बघताय तुम्ही. कितीला देता ताई? हा 1200 रुपयाला पाटी. हे कसं आहे ते कालमाचं?
350.
350 रुपयाला कालमाशी. लेग पीस और विंग दे दो, 0.75 किलो ऐसा करके दे दो. तर आता ना मी मार्केटमधनं आल्यावरती मटन पण घेतलेलं आहे. तर चिकन, मटन आणि पापलेट आणि बोंबील फ्राय आपल्याला करायचं आहे फक्त. ज़्यादा बड़ा मत रखा पीस, और उसका वो चर्बी निकाल. 0.75 किलो ना? ओके. तर आता जस्ट मार्केटमधनं आलोय मी आणि आता
गेलेले 5:30ला आणि वाजले किती? 9.
9 वाजले.
हा मग टाइम बघा, 9 का 8:30.
बघ 9 वाजले. हा बरोबर 9 वाजले.
मला माहिती तुम्ही जेव्हा पण इथे जातो ना पनवेल मार्केटमध्ये तर तेवढाच टाइम लागतो.
हा तर आता मासली वगैरे आणली ती पटकन आता मी साफ करून घेतो आणि अजून आंघोळ नाही केली तर आंघोळ पण करून घेतो. तर आता हे सर्व झाल्यावरती आपण बोलूया. आता माझी आंघोळ पण झालेली आहे मस्तपैकी. आणि बघा इथे स्नेहाने चिकन ना, हे बघा वाव सुक्का चिकन आणि इथे मटन.
हो, चिकन सुक्का केलं, मटन हा होतोय आता प्रोसेस चालू आहे.
ओ हो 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 होतंय का अजून? बघा झाला नाही अजून, प्रोसेस मध्ये आहे. तर मग किती भारी वाटण बनवते.
वाटण बनवते ना.
आणि बघा, आणि हे बघा इथे मस्तपैकी पापलेट आणि बोंबील मॅरिनेट करण्यासाठी ठेवलेले आहे.
हो
मग मी एक काम करतो, मी ना हार घेऊन येतो पटकन, ऑर्डर दिली तिथे.
चालेल, ठीक.
तर आता ना मी एक हारची ऑर्डर दिली. मी नेहमी ज्या म्हणजे जिथून मी हार घेतो बाबांसाठी, तर तिथून आता पटकन हार घेतो. आणि आज भरपूर घाई चालली आमची, कारण दादा येतात, आपले दादा येतात घरी. तर चला पटकन आता हार घेऊया आपण. तर आता जिथे मी हार घेतो ना बाबांसाठी, तिथे आलोय मी. हे बघा या ताई आहेत, ताईंकडे मी ऑर्डर देतो. तुम्ही पण या. हे बघा इथेच शगुन जवळच आहे ताईचं इथे शॉप. कुठे हार ठेवला? कधी बनवलास? आताच का? हा वाला ना? सिडकोवाला उठवताना जमिनी तुमच्या घेतल्या तरी उठवताना. <laughs>
नमस्कार मित्रांनो, जय श्री महाकाल. मी प्रसाद शिर्के Ashwin Gharat या यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं स्वागत करतोय. मी कसं काय स्वागत करतोय आज, कारण की आपण चाललेलो आहे स्नेहा आणि अश्विनच्या Swapnatla ghar हे बघायला. मी स्वतः आलेलो आहे. तर मी तुम्हाला आज इंट्रोड्यूस करून देतो स्नेहा आणि अश्विन बरोबर.
नमस्कार.
नमस्कार. तर आता आपण चाललो आहोत आपल्या Swapnatla ghar बघायला. म्हणजे कसं आहे माहिती आहे का ना, आपण 2-4 फ्लॅट असं म्हणजे सिलेक्ट करून ठेवलेले आहेत. बस दादाला आपण घेऊन जाणार तिथे त्या लोकेशनवरती आणि दादा सिलेक्ट करणार आणि दादा सांगणार हा बेस्ट आहे की नाही. जसं दादा बोलत आहे.
आणि जसं दादानी रक्षाबंधनला दादानी आपला शब्द दिलेला की स्नेहा अश्विन तुम्ही आता घर चेंज करणार आहात, ते रेणूचा पण
हा
आणि ते आता आपण चेंज करतोय आता आपण घर, तर थोडंसं वास्तू वगैरे आपण बघूयात कशी आहे घराची, काय आहे ते.
असू शकते आणि स्वतःच्या. हो
ठीक आहे, कारण आपल्या स्नेहा आणि अश्विनला लाभलं पाहिजे घर.
हो,
हा.
ठीक आहे.
Thank you so much दादा,
अरे
thank you दादा,
तुम्ही
most welcome, most
thank
आमच्यासाठी टाइम केला,
welcome, most welcome.
you. <laughs> हो, दादांची मीटिंग
Time काढून आपल्यासाठी आले तुम्ही एवढे लांब.
नाही येणारच, हो येणारच होतो, मी कॅन्सल केलंय.
सुद्धा होती, दादानी ती कॅन्सल केली आहे.
ठीक आहे, काही नाही. तर चला मग आपण भेटूयात पुढे, कुठला फ्लॅट फायनल करतोय बघूयात आपण.
चला आता ना तुमच्या मनामध्ये मित्रांनो एक विचार नक्कीच आला असेल, सर्व जेवण झालंय आणि तुम्ही जेवण न करता डायरेक्टली फ्लॅट बघायला चाललाय. तर आम्ही दादाला हेच सांगितलं की दादा जेवण वगैरे सर्व झालेलं आहे, आपण एक काम करूया, जेवण करून फ्लॅट बघायला जाऊया. तर दादानी आम्हाला सांगितलं, अश्विन आणि स्नेहा बघ आजचा जो मुहूर्त आहे ना एकदम भारी मुहूर्त आहे फ्लॅट बघण्यासाठी. तर सर्वात पहिले आपण ना आपल्या Swapnatla ghar बघूया, फ्लॅट बुक करूया, मग नंतर आरामात जेवू रे, असं आम्हाला दादानी सांगितलं. तर आता एक काम करूया, आपण सर्वजण जाऊया, मस्त फ्लॅट बघूया. तर आम्ही ना आता लोकेशनवरती पोहोचलो आहोत. तर चला आता जे जे आपण फ्लॅट जे सिलेक्ट केलेत ते
शॉर्टलिस्ट केले ते दादांना दाखवून देऊया.
हो ते बघूयात आपण.
ओके चला.
सेक्टर 10 आहे का? हा पाणी काय 24 असणार का कसं आहे?
ह्याचं काय बोर वगैरे मारलाय का? हा, सिडकोच पाणी. हा रोड आहे का?
24 मीटरचा रोड आहे.
स्क्वेअरमध्येच आहे ना हा?
हॉल असतो.
हो.
तर आता दादांना 2 फ्लॅट आम्ही दाखवलेले आहेत. आता याच्या अगोदर आपण एक फ्लॅट बघितलेला आहे, तिथे चाललो घेऊन. हे तेच आहेत दादा जे लास्ट टाइम व्हिडिओमध्ये होते, नरेश दादा.
नरेश दादा.
धरती कृष्णामध्ये आलो आपण.
हो.
खा. हा, काय काय? अरे ते खा, लोक खा, ते सगळे खातायत.
तर आणखीन आता इथे 2 फ्लॅट बघितले, दादांना त्रास आम्ही दिलेला आहे.
नाही नाही, त्रास काय नाही.
<laughs>
काय ही गोष्ट एकदाच होते, ते व्यवस्थित वास्तू वगैरे बघून घेतलेलं बरं आहे, नंतर घेऊन मग प्रॉब्लेम नको.
हो, बरोबर बरोबर. दादांना खूप नॉलेज आहे ना स्नेहा, म्हणून दादांनी सांगितलं की मी जोपर्यंत येत नाही तोपर्यंत काहीच करू नका.
हो हो.
फक्त बघून ठेवा सगळे फ्लॅट कुठले आवडले ते.
<laughs> आणि जेवढे पण आम्ही फ्लॅट बघितले ते म्हणजे दिशा त्याची,
एकच बरोबर निघाला 4 मधला,
हा,
दिशा बरोबर होती एकाचीच, पण त्या समोर ती बिल्डिंग येणार म्हणल्यावर ते काही उपयोग नाही आहे.
तर हो, पूर्ण व्ह्यूच जाईल ना त्याचा.
हो हो हो, व्ह्यू म्हणण्यापेक्षा ते कन्स्ट्रक्शन होईपर्यंत इतकं धूळ आणि माती येईल ना, ते
तर आता आपण
आवाज वगैरे.
इरिटेट होईल. हो, आवाज वगैरे त्रास खूप होईल.
हा, तर आता आपण दुसऱ्या लोकेशन वरती चाललोय. आणखीन आपल्याला 2 ते 3 फ्लॅट बघायचे आहेत.
इथे बाथरूम आहे एक, अप्रॉक्सिमेट याचा सेंटर.
हे बघा, या फ्लॅट मधला व्ह्यू बघा, पूर्ण माउंटेन दिसते.
इथून ते तिथपर्यंत सगळं ओपन आहे. आणि हा बघा, हा एल पण तिकडून बेडरूम मध्ये बघा.
हां हां,
दादा, ओपन बाल्कनी वाली पण दाखवा ना आम्हाला, अवेलेबल असेल.
हा हा,
तुम्ही दाखवलेली पण आम्हाला आवडलेलं.
ओपन बाल्कनीवाला एकच मग फर्स्ट फ्लोअरला आहे, मला एकदा बघायला लागेल. टेरेस फ्लॅट ना?
टॅरेस फ्लॅट होता.
टॅरेस फ्लॅट नाही.
मग.
तर आता आम्ही फ्लॅट वगैरे बघितलेले आहे तिकडे. आणि दादा आता काय करायचं मग?
आता असं आहे की जरा वास्तूमध्ये बसत नाही आहेत फ्लॅट, तर आम्ही अजून शोधणार आहे, शोध चालू आहे,
हो. आणि जे काय असेल ते तुम्हाला अपडेट देऊ.
अपडेट देऊयात.
कारण दादांचं म्हणणं असं आहे का जर वास्तूमध्ये बसत नसेल तर आपण तो घर घ्यायचं नाही.
नाही,
आपल्याला वास्तूमध्ये बसलेलं असं घर पाहिजे, का फ्युचरमध्ये आपल्याला प्रॉब्लेम नाही पाहिजे, असं दादाचं म्हणणं आहे.
बरोबर, प्रॉब्लेम नाही आला पाहिजे. हो नाही, आणि या सगळ्या गोष्टी वर्क होतात, वर्क आहेत.
हा.
तुम्ही जर बघितलं तर आपल्या पूर्वजांनी पण जी घरं बांधलेली आहेत गावाकडे वगैरे, तुम्ही जाऊन बघा, जी चांगली पूर्वजांनी बांधलेली घरं ती वास्तूनुसारच बांधलेली आहेत.
हो.
त्याच्यामुळे वास्तुशास्त्र वगैरे सगळं सत्य आहे, त्यामुळे आपण पण ते फॉलो केलेलं बेटर आहे.
बरोबर. तर आता बघूया आणखीन, आता जाता जाता 1-2 फ्लॅट बघूया, मग नंतर डायरेक्ट घरी जाऊया. चला कंटिन्यू
चला.
बघा ही माझी हालत बघा, माझं स्टार्टिंगला व्हिडिओ बघा कसा होतो आणि हे फ्लॅट बघून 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 आता
<laughs>
3 ते 3.5 तास झाले आम्ही.
आमची हालत बघा. तरी मला कॅमेरा राहायचं म्हणून इकडे पांढरं पिंढरं लागलेलं पुसलंय मी. <laughs> अजून बघायचे
अजून पण फ्लॅट बघायचे दादा,
अजून बघायचे आहेत.
अजून काही आवडलेत मला
अजून आम्ही 2 ते 3 बघतोय.
हा
पर्सनली आवडलेत की इतके छान आहेत की मला असं वाटलं की मी पण एक बुक करू करून,
हो,
<laughs>
इतके छान आहेत.
होईल होईल दादा पण घेणार
होईल.
बट आता बघूयात आपण अजून.
लवकरच.
ओके चला.
आता पण आहे ना आपलं एक फ्लॅट मला खूप जास्त आवडला आहे पर्सनली, तर हे मी सगळं वास्तूचं घेऊन आलेलो आहे जे बेसिक मला येतं. आता ते अप्रॉक्सिमेट आपण एक डिग्रीज घेतल्या आहेत त्या फ्लॅटमध्ये मी उभं राहून मोबाईलवरती. आता मी बघतोय की कुठलं direction, door, bathroom, bedroom, kitchen, windows कशा आहेत आणि किती फ्रुटफुल असेल ते घर, तर ते आता मी बघतोय.
आणि बाबा बाबा दादांना एवढं माहिती आहे ना खरंच.
हो, मग घेतल्यावरती आपल्याला एकदम चांगलं पाहिजे ना.
बघा ना काय काय घेऊन आले, हे तर आपल्याला काही नॉलेजच नव्हतं याच्यातलं. आणि जेवढे पण फ्लॅट होते ते म्हणजे आपल्या याच्यामध्ये वास्तुशास्त्र याच्यामध्ये बसतच नव्हते ना दादा.
आता जो मी फ्लॅट बघितला आहे ना त्याच्यामध्ये आपल्याला सपोर्टिव्ह आहे, म्हणजे आपला जो कामधंदा आणि बिझनेस आहे त्याच्याशी सपोर्टिव्ह आहे.
हा आता बघितलाय तो. हा हा
ठीक आहे, तर ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे इथे काय उत्तर आलंय ते.
ओके. आपल्यासाठी
अजून आहे का आन्सर येणार आहे?
हो,
हा सरप्रायझिंग. ओके. तर फायनली आता सर्व फ्लॅट बघून झालेले आहेत आमचे.
एक 2-3 वास्तूनुसार जे करेक्ट फ्लॅट होते, चांगले फ्लॅट आहेत, ते आपण फायनल केलेत, त्याचं सगळं डायरेक्शन वगैरे काढलेत.
हो.
आता मेन काम हे आपलं की बजेट.
बजेट.
आता आपण घरी जाऊन जेवून बजेटवरती काम करणार आहे आणि लवकरच तुमच्यासमोर Swapnatla ghar घेऊन येणार आहे.
हा
गुड न्यूज देणार लवकर तुम्हाला,
लवकरच तुम्हाला गुड न्यूज देणार आहोत.
हो हो,
घर घेतलाय म्हणून असा.
तर आता चला आपण जाऊया घरी, कारण भूक पण भरपूर
भरपूर
भरपूर भूक
लागली.
लागले. हो,
लागले, भरपूर दादानी टाइम दिलाय, आता 4 वाजत आले.
तर आता हा चला.
चालतंय, चला.
चला आपण घरी मस्त गरम गरम जेवूया.
ओके चला. तर आता ना आम्ही घरी आलो, फक्त काय फिश राहिलेली ना बनवायची आणि भात राहिलेला बस.
फिश फ्राय झालेले, राईस आलेला बस. हो,
तर हे बघा इथे बोंबील फ्राय करते आणि इथे तुम्ही बघताय पॉपलेट फ्राय.
पापलेट फ्राय.
दादा बसलेत बाहेर.
हो,
हे बघा मित्रांनो, एवढं सगळं जेवण बनलेलं आहे. आता जेवणावरती ताव मारणार आहे. मटण आहे, चिकन आहे, भाकरी, पॉम्फ्रेट आहे, बोंबील आहे, सॅलड आहे. बरं आता या जेवायला.
पकड.
खूप दिवसानंतर दादा आपल्या घरी आलेत.
हो दादा इकडे
दादांची मेजवानी केलीच पाहिजे.
अल्टिमेट. शिजलं पण बघा कसं सॉफ्ट आहे. चिकन पण खाऊन बघतो.
हा.
चिकन पण छान झालं रे, सॉफ्ट.
बोंबील आता याच्यातच होतं.
बोंबील तर दादांचे फेवरेट आहेत.
बोंबील फेवरेट आहे. चिकन पण छान आहे. पॉम्फ्रेट खाऊया.
लिचो एक हा.
लिचू.
या खायला पॉम्फ्रेट.
मीठ वगैरे परफेक्ट आहे ना दादा?
परफेक्ट आहे. स्नेहा लजीज मसाले ट्राय करून बघा,
<laughs>
आता बोंबील पण ट्राय कर.
बोंबील
खूपच छान झाला हा.
पक्का?
खूप
चल गॅस बंद करून ये जा.
खूप जास्त छान झाला,
कुठला?
मस्त
आवडलं ना?
दोघीत मधला कुठला मम्मा?
कुरकुरीत.
हा. तर चला आता मग आपण जेवून घ्यायचा मस्त.
येस, जेवून घेऊया.
लिचू.
ओके. तर आता 7 वाजलेत आणि मस्तपैकी आम्ही चहा घेतला आणि बसलो होतो.
हो, तर आम्ही बसलेलो, भरपूर काय ना काय बोलत होतो. दादा आम्हाला काय ना काय म्हणजे सांगत होते नॉलेजवाले गोष्टी ना दादा.
हा.
मलाही तुम्हाला काही विचारायचं आहे, माझ्या डोक्यात आलं असंच पटकरून. तर डिस्कशन चाललेलं आहे की घर म्हणजे काय हे एका शब्दात सांगायचं आहे.
एका शब्दात.
हा, तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये एका शब्दात लिहा की तुमच्यासाठी घर म्हणजे काय.
हा.
बघूयात आपण कुणाला कसं उत्तर येतं. तर आपण स्टार्ट करूया सानूपासून. सानू, तुला काय वाटतं घर म्हणजे काय?
सण
काय एक एक वर्ड मध्ये बोलायचं.
एक वर्ड मध्ये.
हा, असं
<laughs> बोल.
नाही.
एकच का?
हा, एकच वर्ड.
एकच वर्ड मध्ये. हा,
मम्मी आणि पप्पा.
अरे
व्हेरी
वा, मस्त मस्त
वा.
गुड.
सांगितलं, मस्त सांगितलं.
हा.
तर आता मला सानू नंतर माझी टर्न आहे.
हा,
तर मला असं वाटतं की घरचं जे आपण बोलतो ना, व्याख्याच बोल ना दादा, एक एक्सप्लेन कसं करू शकतो, कारण घर प्रत्येकाचं स्वप्न असते. कारण बघा, एक मुलगी, आता मी एक मुलगी म्हणून मी तुम्हाला सांगते, मुलीसाठी आईबाबाचं पण घर नसतंय, सासू सासऱ्यांचं पण घर नसतंय, पण जेव्हा स्वतःचं घर असणार आणि आपण तेव्हा एंटर करणार, तर माझ्यासाठी तर तो स्वर्ग असणार आहे. खरंच स्वर्ग असणार आहे स्वतःचं
तर तुझं म्हणजे
वा, मस्त.
घर म्हणजे.
एका शब्दात तुला सांगायचं घर म्हणजे स्वर्ग.
शब्द स्वर्ग आहे, स्वर्ग. हो.
स्वर्ग.
तर मला आता अश्विनला विचारायचं, अश्विन तुझ्यासाठी एका शब्दात घर म्हणजे काय? एका शब्दात सांगायचंय.
एका शब्दामध्ये.
हो,
तर बघा, तुम्हाला पण आता माहिती आहे, आम्ही ना म्हणजे खूप वर्षापासून तुम्हाला सांगत आलोत का आमचं स्वतःचं घर नाही आणि आता ते आमचं स्वप्न पूर्ण होत आलंय. तर माझ्यासाठी बोलायचं ना तर घर म्हणजे सुख. जे आपला जेव्हा स्वतःचा घर जेव्हा होतो आणि त्या घरामध्ये आपल्याला सुख मिळतो ना, तो सुख, घर म्हणजे सुख.
एक वर्ड बोलले.
आता दादांच्या टर्न आहे.
हा.
ठीक आहे, चला.
आता माझा टर्न आहे.
हा.
माझ्यासाठी घर म्हणजे एका शब्दात परिवार,
परिवार.
ओके,
हा.
जिथे सगळं कम्प्लीट होतं.
फॅमिली.
हो.
एक घर असतं त्यावेळेस सगळेजण येतात आणि मग तो एक परिवार बनतो.
हो.
सो घर म्हणजे परिवार.
बरोबर.
मित्रांनो प्लीज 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 सगळ्यांनी कमेंट करून सांगा एका शब्दात घर म्हणजे काय तुम्हाला वाटतं, तुमच्या मनातल्या गोष्टी नक्की.
हो हो, नक्की नक्की कमेंट करून सांगा आम्हाला. म्हणजे प्रत्येकाच्या आपापल्या मनातला जेव्हा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगणार आणि त्या कमेंट वाचून आम्हाला पण एक मस्त म्हणजे तुमचं उत्तर कमेंटद्वारे
हो.
हो हो
आम्हाला बघायला मिळेल ना.
हो, आणि कसं प्रत्येकाची फिलिंग असते
आणि
हो
त्या शब्द, जसं दादाने सांगितलं परिवार, तर त्याच्यात खूप काय आलंय.
हा
मी
हो, परिवार
हा
सांगितलं स्वर्ग, त्याच्यात पण खूप काय आलंय.
सगळं चालू. हा.
सानूसाठी मम्मी पप्पा पण खूप काय झालंय.
मला तर मम्मी पप्पा म्हणून वाटतं, कारण की घर आपण ठेवते ना,
हा
अच्छा, घर म्हणजे
मला वाटतं
हा.
मम्मी पप्पा,
मम्मी पप्पाच होणार.
अच्छा.
म्हणजे सेफ राहणार तू मम्मी पप्पाकडे जसं सेफ राहते तसं तू घरात सेफ राहणार असं आहे.
हा.
आणि thank you so much दादा, तुम्ही आज टाइम काढलात आमच्यासाठी खास, कारण दादा एवढे बिझी असतात ना खरं.
Most welcome.
आणि दादांसारखा माणूस लाईफमध्ये असणं म्हणजे महाकाल बाबांची खूप मोठी ब्लेसिंग आहे आमच्यासाठी खरंच. ते आम्ही तुम्हाला एवढ्या ब्लॉगमध्ये पूर्ण दाखवलं नाही काय दिवसभर झालंय काय नाही, पण आम्ही जे आज फील केलं ना ते तुम्हाला नाही शेअर करू शकत आम्ही ब्लॉगमध्ये.
हा. हम्म. हा.
तर आम्ही खूप जास्त बाबांची कृपा आहे आमच्यावरती, जे दादा आमच्या लाईफमध्ये आले ते नेहमी मी बोलते, असं नाही की दादा ऑन कॅमेरा
हो.
नाही नाही
बोलते, ते जे आहे ते आहे असं आहे.
नाही, मी सगळ्यांना नेहमी सांगतो, सगळे ज्या या गोष्टी मेन्शन करतात की मी शून्य आहे आणि ह्या शून्याला ज्यांनी किंमत दिली आहे ते बाबा महाकाल आहे, नाहीतर काय आहे, काहीच नाही आहे.
बाबा
सो तुमच्याकडे एक रिक्वेस्ट असेल की भरभरून प्रेम द्या अश्विनला आणि स्नेहाला. नवीन ते घर घेतायत, बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत आता सक्सेसफुली लाईफमध्ये त्यांच्या अचीव. आता हे घरही स्वप्न आहे, अचीव होऊ दे, तुमचं प्रेम त्यासाठी खूप गरजेचं आहे.
तर सर्वांनी बोला जय श्री Mahakal.
जय श्री Mahakal.
तर आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आता या ब्लॉगला आपण इथे एंड करूया, नाहीतर खूप मोठा ब्लॉग होईल.
Absolutely right.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा आमचा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय
बाय bye.
Bye bye.
Bye. वाटण बनवते आणि बघा इथे मस्तपैकी पापलेट फ्राय करत ठेवलेले आहेत आणि इथे तुम्ही फ्राय बोलते आणि हे बघ.
मॅरिनेट कर.